ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आर के ज्ञान मंदिरम इंग्रजी माध्यम शाळेने प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती बिडकर आणि श्रीमती प्रणिता कोंबे, श्री प्रफुल्ल त्रिपकाने, पालक शिक्षक संघ सदस्य, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सन्माननीय उपस्थितीत दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली. कार्यक्रमाची थीम होती दीपोत्सव, चला अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करूया. कार्यक्रमाची सुरुवात आर के हायस्कूल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत श्री रंगलालजी केजरीवाल, धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मी, बुद्धीची देवी सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून झाले. त्यानंतर शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती बिडकर आणि श्रीमती प्रणिता कोंबे यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व मान्यवरांचे प्रेमाचे प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. वाईटावर चांगल्याचा, अंधारावर प्रकाशाचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय याद्वारे विद्यार्थ्यांना दिवाळीचे महत्त्व पटवून देणे तसेच समृद्धी, नवनिर्माण आणि नवीन सुरुवात साजरी करणे या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पूर्व प्राथमिक शिक्षिका श्रीमती पूनम देशमुख आणि प्राथमिक शिक्षिका श्रीमती दीपाली दिने यांनी दिवाळीवर सुंदर गाणे सादर केले. काही विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रेरणादायी भाषणांद्वारे आपल्या जीवनातील दिवाळीचे महत्त्व मांडले. पृथ्वी मातेचे रक्षण करण्यासाठी सुरक्षित आणि पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक दिवाळीची प्रतिज्ञा देण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना संबोधित करताना पर्यवेक्षिका श्रीमती प्रणिता कोंबे, पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती बिडकर आणि शाळेचे प्राचार्य नितीन श्रीवास यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना खूप आनंदी, धनसमृद्ध आणि चमकदार दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि दिवाळीच्या महत्त्वाबद्दल आपले विचार व्यक्त केले. प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांनी आपल्या वक्तृत्वपूर्ण भाषणात सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. तसेच दिवाळीवर आधारित एक सुंदर कविता सादर केली. आर के हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल आणि आर के स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांनी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विमला पटेल व हर्षलता शेंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संगीता लोणारे यांनी केले. प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग, आयोजन समिती, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कोणतीही कसर सोडली नाही. चंद्रशेखर भिंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.